निवेदक. आपल्या जेत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जेत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर, शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स, वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जेत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जेत. टॅगलाईन: शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत काँग्रेसच्या वतीनं मंगळवारी आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करावा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तातडीनं भरपाई द्यावी, या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सात ऑक्टोबर रोजी एकदिवसीय लक्षवेधी उपोषण आंदोलन करण्यात येणार आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा: अतिवृष्टीग्रस्त भागात तातडीनं सरसकट पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या कर्जाची संपूर्ण माफी करावी, ओलीत दुष्काळ जाहीर करावा, पीक विमा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, शेतकऱ्यांच्या कर्जांचं पुनर्गठन व शैक्षणिक महसूल कर सवलती मिळाव्यात, यासाठी जत तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन करण्यात येणार आहे.
येत्या सात तारखेला मंगळवारी जत तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं जत तालुक्यातील जे अतिवृष्टीच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई झालेली, त्यासाठी ती नुकसान भरपाई मिळवण्यासाठी जत तहसील कार्यालयात एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत आणि त्यात प्रमुख मागण्या आमच्या की सरसकट जत तालुक्यातले पंचनामे व्हावेत, त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळावं, त्याचबरोबर ज्या फळपिकातले ग- फळपिकं त्यातनं गाळण्यात आलेली आहेत, उदाहरणार्थ डाळिंब, द्राक्ष हे गाळण्यात आलेले आहेत, त्याचाही पंचनामा या ठिकाणी सरसकट करण्यात यावा. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीनं कर्जमाफी झाली पाहिजे. अशा सहा सात मुद्द्यांवर येत्या मंगळवारी दिनांक सात रोजी जत तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर एक लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्या उपोषणासाठी जत तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी या निमित्तानं मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.